नमस्कार, आरंभ या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण श्रावण महिन्याविषयी माहिती पाहूया. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणूनच या महिन्याला श्रावण महिना या नावाने संबोधले जाते. भावा बहिणीच्या नात्याला फुलवणारा सण म्हणजे रक्षाबंधन देखील याच महिन्यात येतो. मित्रांनो, आपण जर पाहिले तर भारताच्या राष्ट्रीय दिनदर्शिकेतला श्रावण महिना हा जुलैच्या उत्तरार्धात पौर्णिमेपासून चालू होतो, तर ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यातील पौर्णिमेला संपतो. श्रावण हा वर्षा ऋतूचा म्हणजेच पावसाळ्याचा दुसरा महिना आहे. संपूर्ण भारतीय देशासाठी श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तो नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला आहे. अनेक भारतीय हिंदू हे हा संपूर्ण महिना उपवास करतात. तसेच बहुतेक हिंदू हे सोमवारी शंकराची तर मंगळवारी देवी पार्वतीची उपासना करतात. श्रावण महिन्याला सणांचा राजा असेही म्हणतात. श्रावण महिन्यात श्रावण शुद्ध पंचमी, नागपंचमी, रक्षाबंधन, जन्माष्टमी, श्रावणी पौर्णिमा असे सण येतात. श्रावण महिन्यातील प्रत्येक वारी कोणत्या तरी देवाची पूजा केली जाते, व्रत केले जातात. हिंदू आणि जैन धर्मीयांची ही परंपरा आहे. या महिन्यात केल्या जाणाऱ्या शंकराच्या उपासनेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण एका विशिष्ट रंगाला शुभ मानले जाते, तो म्हणजे हिरवा रंग. असे म्हणतात की हिरवा रंग भगवान शंकरांना फार प्रिय आहे. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार निसर्ग हे देवी पार्वतीचे रूप आहे. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करण्याची पद्धत महाराष्ट्रात प्रचलित झाली आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. यावर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार आहेत. उत्तर भारतीय पंचांगणानुसार 22 जुलैला श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगणानुसार 5 ऑगस्ट 2024ला श्रावण मासारंभ होत आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्याबद्दल अजून माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.